नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, सर्वजण व्हॉट्सअपवरती आणि न्यूज चॅनलवरती पाहत असाल तुम्ही बदलापूरमध्ये घडलेली घटना. आता ही बदलापूरमध्ये घडलेली घटना, त्यामुळे बदलापूरमध्ये आज आंदोलन खूप तीव्र असं आंदोलन चालू आहे आणि मध्य रेल्वे हे पूर्णतः विस्कळीत झालेले आहे, कारण जे आंदोलक आहेत ते रेल्वे ट्रॅकवरती आले आहेत आणि रेल्वे ट्रॅकवरती आल्यामुळे अंबरनाथपर्यंतच प्रवास आहे. मेल गाड्या तथा आपल्या लोकल गाड्या सर्व काही बंद आहेत. या कारणास्तव आंदोलन हे कशामुळे होतं, तर एक शाळेमध्ये 4 वर्षाच्या लहान मुलींना अत्याचार झाला त्यांच्यावरती आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या आणि we want justice असे घोषणाबाजी सध्या बदलापूरमध्ये चालू आहे. आणि बदलापूरमधलं वातावरण हे तीव्र एकदम तापलेलं वातावरण आहे. मित्रांनो, आपण आपल्या विषयाकडे जाऊया. आपला आजचा विषय म्हणजे आज जी काही घटना आपल्याला माहिती द्यायची आहे ती माहिती अशा प्रकारे आहे की आम्ही आज सकाळी मंत्री महोदय यांच्या निवासस्थानी बंगल्यावरती आज आम्ही जाऊन तिथे पोहोचलो. सकाळी आम्ही सर्वजण म्हणजे आमच्यासोबत प्रकाश हरड होते, विजय शेलवले, प्रकाश पवार, संदीप विखे, अरविंद सोनवणे आणि शैलेश इसामे, तसंच सोनवणे मॅडम आणि आल्हाड हे पण <clears throat> थोडा वेळा का होईना पण ते थोडेसे पाऊस वगैरे होता आणि तेही त्या ठिकाणी सर्वजण पोहोचले. पोहोचल्यानंतर आम्ही नम्र विनंती मंत्री महोदयांना केली की तातडीची बैठक आयोजित करावी. त्या समवेत आपण पत्रव्यवहार वगैरे सर्व काही त्या पद्धतीने केलेले आहेतच. <clears throat> सर्वांनी पत्र तिथं दिले, साहेबांनी त्याच्यावरती सह्यासुद्धा केल्या आणि बैठक ही आता माझी काही आवश्यकता नाही आहे, कारण मंत्री महोदय असे म्हणाले प्रधान सचिव मॅडम याच बैठक आयोजित करतील आणि आपल्या ज्या काही संघटना प्रतिनिधी असतील त्यांना बोलवतील आणि त्या ठिकाणी तुमचा जो काही प्रश्न असेल युनिफॉर्मचा, तो युनिफॉर्मचा प्रश्न ज्या गाईडलाईन्स आपल्याला गृह विभागाने घालून दिलेल्या गाईडलाईन्स आहेत की सैनिकांशी मिळता जुळता नसलेला कोणताही युनिफॉर्म असेल तर तो चालेल म्हणून असं त्याच्यामध्ये पत्रामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे. मंत्री महोदयांना आम्ही परत एक वेळ विनंती केली की साहेब, आपण हे गृह विभाग आणि आपल्याशी या संबंधाशी निगडीत हा विषय असल्याकारणाने तातडीने याची बैठक आयोजित करून हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा हा प्रश्न जर चिघळत जर गेला, हा प्रश्न जर असाच जर दगदगत राहिला तर ही <clears throat> ही सुद्धा मोठी चिंगारी पेटू शकते आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्याचे पडसाद सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याच अनुषंगाने आपण थोडासा पुढाकार घेऊन ह्याच्यामध्ये हा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लावावा. मित्रांनो, आपल्यासोबत जे काही आमदार साहेबांनी पत्र आपल्याला दिलेले आहेत ते सर्व पत्र आम्ही त्यांना येथे सुपूर्द केले, दाखवले की प्रत्येक आमदार साहेबांनी आपल्या बघा पत्रव्यवहार हा केलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे. आता त्या गृह विभागाच्या डिपार्टमेंटमधून ह्या पत्राचे काय उत्तर येत आहेत त्या त्या आमदार साहेबांना ते नक्कीच कळवतील. तसेच काल आपले बदलापूरचे सन्माननीय आमदार साहेब किसन कथोरे साहेब हे सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले आणि प्रत्यक्षात भेटून त्यांनीसुद्धा याविषयी त्यांच्या कानी सर्व काही गोष्टी घातल्या आणि पत्रसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी सबमिट केलं गृह विभागामध्ये की तातडीची बैठक आयोजित करावी म्हणून. गृह विभागामधून असं सांगण्यात आलं किंवा देवेंद्र फडणवीस म्हणाले की हे DCPच्या अंडरमध्ये जो हा सगळा फॉर्म्युला आणि सगळ्या काही गोष्टी असतात आणि त्यांनीच तो निर्णय घेतलेला आहे, माझ्यापर्यंत तर काय आलेलं नाही आहे. आपण मंत्री महोदयांशी बोलून जो काय असेल तो मार्ग सर्वांना करून आपल्या सुरक्षा रक्षकांना न्याय द्यावा. मित्रांनो, म्हणूनच आज कामगार मंत्री महोदयांची भेट झाली. त्यांनीसुद्धा सांगितले की हां ठीक आहे, काय हरकत नाही, आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण युनिफॉर्मचा जो का कलर आहे तो बदलीचा विषय सर्वजण घेऊन येत आहेत, सर्वांचे निवेदनं माझ्यापर्यंत येत आहेत, प्रत्येक सुरक्षा रक्षकाचे येत आहेत आणि लोकप्रतिनिधींचे सुद्धा येत आहेत. त्यांनी खास आवर्जून सांगितले की हां आमच्याकडे सर्वांचे येत आहेत, त्याच्यावरती नक्कीच आम्ही विचार करू, <clears throat> तातडीची बैठक आयोजित करू. त्यांनी त्याच क्षणी सोनवणे मॅडम म्हणले की नाही आत्ताच्या आत्ता मॅडमना फोन म्हणजे प्रधान सचिव मॅडमना फोन करा. मग त्यांनी लगेच ताबडतोब फोन केला तिथूनच आणि प्रधान सचिव मॅडमना सांगितले की तुम्ही तातडीची ही बैठक आयोजित करा आणि या बैठकीमधून संघटना प्रतिनिधी बोलवून हा जो काही विषय राहिलेला आहे तो विषय क्लिअर करून घ्या. त्याचप्रमाणे सांगण्यात आले की <clears throat> मंत्री महोदय म्हणाले की आपल्याला गृह विभागाकडून काय अडवणूक म्हणजे आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की आपला जो युनिफॉर्म असेल तो सैन्याशी मिळता जुळता किंवा सैनिकी स्टाईल्स की म्हणतात किंवा त्याच्या पद्धतीचा जर असेल त्याच्या पद्धतीचा असायला नको आहे. मग त्याच्या व्यतिरिक्त काय असायला हवा, काय नको. मग असा विचार आपल्या मनामध्ये आला आणि खरोखरच आल्हाडसुद्धा असे म्हणाले की आपण एक असं करूया की आपला एक नवीन आपण वेगळाच पॅटर्न बनवूया, आपल्या स्वतंत्र असा वेगळा असा पॅटर्न आपण घेऊ, <clears throat> वेगळा असा आपण विचार करू त्याच्यामध्ये.
आणि आपल्यासाठी खास करून वेगळंच पण बनवायला सांगू आणि तो पॅटर्न आपण समोर ठेवूया. मित्रांनो, आपलेसुद्धा काही सुरक्षा रक्षक इतर सुरक्षा रक्षकांचे जे काही गणवेशाचे फोटो असतील ते फोटो आपल्या ग्रुपवरती किंवा इतर सगळीकडे दाखवतात की साहेब यांना कसा मिळाला, त्यांना कसा मिळाला. मित्रांनो, हा विषय आम्ही कामगार मंत्री महोदयांनासुद्धा आम्ही बोललो. ते म्हणाले की हा विषय आपल्याकडे नाही आहे, तो जो कोणी काय वापरला असेल किंवा काय केला असेल त्याच्याशी तुम्ही काही लक्ष देऊ नका. तुम्हाला जे काय हवं आहे, तुम्हाला जे काय हवं असेल त्या पद्धतीने तुमची मागणी धरा आणि त्या पद्धतीने तुम्ही पुढे चला, असे मंत्री महोदय म्हणाले. आणि म्हणूनच आपण हा विचार करतोय की चला आपण आपल्या पद्धतीने करूया. परंतु सर्व सुरक्षा रक्षकांना माझी एक विनंती आहे महाराष्ट्रातल्या की बाबा रे, असा काय फोटो तुम्ही पाठवता परंतु त्याच्याविषयी माहिती काही नसते. तो फोटो कोणत्या ठिकाणाचा आहे, ती आस्थापना कोणती आहे, तो सुरक्षा एजन्सी कोणती आहे, तो युनिफॉर्म जर घातलेला असेल तर तो सैनिक असेल की नसेल, कोणता आहे नेमका, काय आहे, त्याच्याबद्दलची संपूर्णतः माहिती असणं फार जरुरीचं आहे. आणि ती माहिती संग्रहित करू आपण. संग्रहित केल्यानंतर त्याच्यावरती विचार करू. सर्व संघटना एकत्रित येऊन बसतील त्यावेळेस विचार करता येईल की त्याच्यावरती काय आपल्याला करता येईल का. आपण सर्व सुरक्षा रक्षक एकत्रित येऊन त्याच्यावरती सर्व सुरक्षा रक्षकांची मते घेऊ, काय नाही, काय बाबा काय करावं लागेल, त्यांना कसा मिळाला, मग ह्यांना कसा मिळाला नाही, या सर्व गोष्टीचा आपण करूच. पण तुर्तास आपल्याला काय करायचं आहे, आपला युनिफॉर्म बदल हा आपल्याला घ्यायचा आहे, करायचा आहे आणि तो मार्ग आपला आपण आता अंमलवायचा आहे. म्हणूनच आपल्याकडे आपल्या परीनं आपल्याकडे काय काय नवीन आहे, नवीन युनिफॉर्म कशा पद्धतीचे आहेत का नाही आहेत, रेमंडवाले असू देत किंवा आणि कोणी असू देत, त्यांच्याशी जाऊन चर्चा करता येईल आपल्याला की त्यांच्याकडे काय तसे पॅटर्न्स आहेत का नवीन, ते त्याच्याशी काय करू शकतात का, डिझायनर त्यांचा तसा आहे काय, या सगळ्या बाबी आपल्याला पाहावं लागतील. <clears throat> वेळ फार कमी आहे, सर्वांच्याकडेच वेळ फार कमी आहे, कारण इलेक्शन ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्याच्या आधी ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्या पाहिजेत. म्हणूनच आपले जे काही सर्व पदाधिकारी हे मुरबाडचे, शहापूरचे, अंबरनाथचे, बदलापूरचे, संपूर्ण महाराष्ट्रामधले आपले सुरक्षा रक्षक जे जे सुरक्षा रक्षक असतील ते ते सगळे सुरक्षा रक्षक अक्षरशः दिवस ना रात्र कामाला लागलेले आहेत. आणि काही लोक नाईट करून डेला अशा ठिकाणी जाऊन भेट देत आहेत, त्यांना सांगतायत, आमदार साहेबांना, खासदार साहेबांना जाऊन भेटतायत, त्यांना विनंती करतायत, प्रत्येकाला जाऊन भेटून प्रत्येकाला ते एक सांगतायत की साहेब हे असं नाही असं आहे, आणि सगळ्यांनी मदत करायला पाहिजे. फक्त आमदार साहेबांनी पत्र देऊन चालणार नाही आहे, तर त्यांनी फोनवरती सुद्धा त्या पत्राचं काय बाबा रिपोर्ट आला आहे, <clears throat> बैठक आयोजित करतायत की नाही करतायत, त्या पत्राचं आम्हाला काहीतरी उत्तर द्या, हे सुद्धा आलं पाहिजे मित्रांनो. आणि म्हणूनच आपण या सर्व काही गोष्टीचा सर्वांना सांगितल्याप्रमाणे सर्वजण काम करतायत आणि ह्या कामाला नक्कीच यश मिळणार मित्रांनो. यश का येणार? कारण ह्यातला सगळा संपूर्ण सुरक्षारक्षक उतरलेला आहे आणि सुरक्षारक्षक स्वतः ह्याच्यामध्ये ह्या आंदोलनामध्ये उतरल्यामुळे हा एक वेगळं आंदोलन आपलं चालू आहे. सध्या शांततेत चालू आहे आंदोलन चालू आहे, पण शांततेत आंदोलन चालू आहे. आम्हीही ज्या लोकप्रतिनिधी आहेत आणि मंत्री महोदय त्यांनासुद्धा सांगितले की साहेब, हे संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षारक्षक आता ह्या सगळ्या गोष्टीसाठी पेटून उठलेले आहेत आणि याच्यामधून मार्ग हा निघालाच पाहिजे. <clears throat> कारण सुरक्षारक्षक आहेत, महाराष्ट्रामधले आहेत, मराठी मातीतले आहेत, हे शांत आहेत तोपर्यंत ठीक आहे आणि यांना शांतच ठेवणं हे आपलं काम आहे, प्रशासनाचं काम आहे. त्यामुळे प्रशासनानं सुद्धा आणि प्रधान सचिव मॅडमनं सुद्धा मी हात जोडून विनंती करतो की त्यांनीच ह्या वेळेचं सर्व काही भान ठेवून सध्या वातावरण काय चालू आहे याच्या सगळ्या बदलापूरमधली सुद्धा घटना पहा, कशी घटना घडली, या सर्वाचं भान ठेवून ताबडतोब तातडीची बैठक आयोजित करावी आणि बैठक आयोजित केल्यानंतर त्यातून लवकरात लवकर म्हणजे त्याच वेळेस त्याचा मार्ग मोकळा करावा. <clears throat> कारण युनिफॉर्म बदल कोणतीही संघटना किंवा कोणताही सुरक्षा रक्षक म्हणत नाही की मला हाच पाहिजे म्हणून, बरोबर आहे. त्यावेळेस एकमताने सर्वांनी मंजूर केला होता, तो आपण पाठवला होता. वेगळे भरपूरसे आहेत ना, आम्हालाही काही लोकांनी प्रश्न केले की अरे तुम्हाला हाच काय पाहिजे काय, तोच काय पाहिजे काय, नाही ना, वेगळं भरपूरसे आहेत, डिझाईन भरपूरसे आहेत, वेगळे आहेत ना, वेगळा बनवू आपला आपला पॅटर्न, वेगळं काहीतरी ठरवून आपण असं काही छानपैकी बनवू. आणि खरोखरच मला एक असं समोर आता दिसून येते की खूप छान असं वेगळं आपल्यासाठी बेस्ट युनिफॉर्म आपल्यासाठी येईल आणि वेगळा काहीतरी होईल आणि सर्वजण म्हणतील बास मस्त आहे, खूप छान आहे हा तुमचा युनिफॉर्म. <clears throat> अशा प्रतिक्रिया आपल्याला येतील आणि तशाच पद्धतीनं आपली ती वाटचाल जी आहे ती चाललेली आहे. आपण कुठेही कुणीही अफवा वगैरे काही पसरू नयेत, कृपया करून आपल्या ज्या ज्या काही गोष्टी चालू आहेत त्या त्या पद्धतीने योग्य त्या आणि विशेषतः संपूर्ण माहितीसहित एखादा व्हिडिओ असू दे, एखादे फोटो असू देत, त्याच्याखाली माहिती लिहा की हा फोटो कशा संदर्भात आहे, काय आहे. व्हिडिओ असेल तर व्हिडिओ कशा संदर्भामध्ये आहे, थोडा संदर्भ त्याच्यामध्ये एक 2-3 ओळीचा असणं फार जरुरीचं आहे. आपण फॉरवर्ड करतो पण त्याचा फॉरवर्ड केल्यानंतर पुढे आपण सोडून देतो फक्त, पण त्याच्या पाठीमागं काय आहे हे सर्वांनी पाहणं फार जरुरीचं आहे. मित्रांनो, आज जी काही आपल्याला माहिती मिळाली ती माहिती तुमच्यापर्यंत मी ठेवलेली आहे. पुढील जी काही माहिती येईल ती माहितीसुद्धा आम्ही तुमच्यासमोर नक्कीच ठेवेन. म्हणूनच व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. आत्ता सर्वांनी काळजी घेणं जरुरीचं आहे आणि आपला व्हिडिओ आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.